पुनीत आणि पावन झालेल्या पुण्यवान पवित्र अशा कंडारी गाव नगरीमध्ये भगवंताच्या कृपेने, संतांच्या आशीर्वादाने, ग्रामस्थ मंडळींच्या बहुमोल सहकार्याने सर्व भजनी मंडळ, पुरुष भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ यांच्या अथक प्रयत्नांनी चालत असलेला हा वार्षिक नियमाप्रमाणे श्रीमद भागवत अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह तथा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. आणि या सोहळ्यातील वार्षिक नियमाप्रमाणे दरवर्षी काल्याच्या कीर्तनाची सेवा आणि या निमित्ताने वर्षातून एकदा का होईना तुम्हा सर्वांच्या भेटी होत आहेत, कारण मध्ये येण्याचं कामच नाही. हा सप्ताह तर तोच सप्ताह. या निमित्ताने आपणा सर्वांच्या भेटी होत आहेत, परमभाग्याची गोष्ट. योग आहे उत्कृष्ट मृदुंगाचार्य, गायन गंधर्व, गायन सर्व भजनी मंडळ, सर्वांना मनापासून धन्यवाद देतो ज्यांच्याकडनं आजची ही कीर्तनाची सेवा आहे. श्री हरिभक्तीपरायण चावदस पुंडलिक मोरे यांच्याकडनं आजची ही कीर्तनाची सेवा. सर्व ग्रामस्थ, भजनी मंडळ, महिला मंडळ सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. ज्यांच्या मुखातून आपण 7 दिवस श्रीमद भागवत कथा श्रवण केली ते हरिभक्तीपरायण भरत महाराज म्हैसवाडीकर. गोड अशी कथा आपण ऐकली. जीवनामध्ये सकळ वैभव सांडावे, गीता भागवत वाचावे, मागोनिया मधुकरी नित्य वाचावी ज्ञानेश्वरी, तुकया दासाचे जीवन गीता भागवत रामायण, सकळ वैभव सांडावे, गीता भागवत वाचावे.
गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाची. जीवन कसं जगावं गीता शिकवते आणि मरावं कसं श्रीमद भागवत शिकवते. श्रीमद भागवताची कथा माणसाची व्यथा दूर करणारी कथा आहे. संसारामध्ये प्रत्येकाच्या अनेक व्यथा आहे. आता तुम्हा सर्वांच्या व्यथा मी एकटा काय सांगणार आहे? म्हणून त्या व्यथा दूर करण्याकरता श्रीमद भागवताची कथा आहे. श्रीमद भागवताची कथा माणसाला मुक्ती प्रदान करणारी कथा आहे. श्रीमद भागवत कथा जो सांगेल, जे कोणी श्रवण करतील, श्रवण करिता उद्धरती, श्रवण करिता उद्धरती,
श्रवण करिता उद्धरती, श्रवण करिता उद्धरती.
करील जो प्रश्न सांगेल जो कथा, करील जो प्रश्न सांगेल जो कथा,
करील जो प्रश्न सांगेल तो कथा, करील जो प्रश्न सांगेल तो कथा.
श्रवण
करिता उद्धरती, श्रवण करिता उद्धरती.